नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
कासेगाव येथे लोकरत्न कैलासवासी श्रीकांत बप्पा वाडकर यांच्या 65व्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन व विविध विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन. कासेगावचे लोकप्रिय माजी सरपंच तथा माजी पंचायत समिती सदस्य लोकरत्न कैलासवासी श्रीकांत बप्पा वाडकर यांच्या 65व्या जयंतीचे औचित्य साधून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिबिराचे उद्घाटन लेबर फेडरेशनचे अध्यक्ष शंकर चौगुले यांनी केले. दिलीप चौगुले, असलम तांबोळे, शशिकांत पाटील, सरकार पाटील आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी 76 रक्तदात्यांनी रक्तदानाचे कार्य पार पडले. सायंकाळी अक्कलकोटचे लोकप्रिय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या हस्ते विविध विकास कामांचा लोकार्पण व भूमिपूजन कार्यक्रम करण्यात आला. गावात अनेक ठिकाणी उद्घाटन झाल्यानंतर सर्वप्रथम आमदार कल्याण शेट्टी यांच्या हस्ते हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व लोकरत्न कैलासवासी श्रीकांत बप्पा वाडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या कासेगाव व पंचक्रोशातील अनेक गावातून आलेल्या मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. माजी तंटामुक्त समिती अध्यक्ष शशिकांत पाटील यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. कासेगावचे सरपंच यशपाल भैया वाडकर यांनी आपल्या मनोगतात कासेगावसाठी दिलेल्या भरघोस निधीबद्दल आमदार कल्याण शेट्टी यांचे आभार मानले व आगामी विकास कामांसाठी मागणीचे निवेदन केले. सत्काराला उत्तर देताना आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी कासेगावकडे विशेष लक्ष देऊन मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. रस्ते, इमारती, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य, सिंचन आदी विविध विभागाच्या मिळून तब्बल 10 कोटी रुपयांच्या कामाचे उद्घाटन यावेळी करण्यात आले. तसेच आगामी निविदा प्रक्रियेत असणाऱ्या 20 कोटी रुपयांच्या कामाची घोषणा यावेळी करण्यात आली. कार्यक्रमादरम्यान लहुजी शक्ती चौक येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी व्यासपीठावर सिद्धाराम हेले, श्रीकांत हक्के, मधुकर चिवरे, सीताराम कदम, नेताजी खंडागळे, बालाजी कवडे, प्रशांत जाधव, आबा भागवत, भारत शिवरे, मनोज गुंड, वैभव हलसगे, दत्तात्रय खंडाळे, बब्रुवान खंडागळे, ज्ञानेश्वर रोकडे, राजाराम चौगुले, नेताजी पाटील, मल्लीनाथ येणगुरे, लक्ष्मण वाडकर, संभाजी चौगुले, प्रकाश हेडे, जालिंदर गायकवाड, शहाजहान शेख, नारायण जाधव, केदार ढेकळे, राजश्री येणगुरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी कासेगाव व परिसरातील शेकडो नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर कदम यांनी केले, तर आभार प्रदर्शन ग्रामपंचायत सदस्य भारत जाधव यांनी केले.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.